लोकसभेच्या शाखाध्यक्षांना विनंती करतो की राजसाहेबांचा सत्कार करायचा आहे.
मंत्रणा युक्तीची यंत्रणा खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
धावा ध्रुवदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना विनंती करतो की त्यांनी उपस्थितांना संबोधित करायचं आहे.
जमलेल्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तपास झालं. हे बाळा नांदगावकर, म्हणजे ओळखलं नसेल तुम्ही त्या लेंग्या बिंग्यामध्ये त्यांना. निवडणुकीच्या काळामध्ये तिथे प्रचाराच्या दरम्यान त्यांचा पायाला फ्रॅक्चर झालं आणि त्याच्यामुळे ते आता होईल बरं. ते बऱ्याच दिवसांनी मी तुम्हाला भेटतोय, तुम्ही मला भेटताय. निकाल लागले, निकाल लागल्यानंतर निकालावरची प्रतिक्रिया मी दिली होती, त्याच्यानंतर मी काही बोललो नव्हतो. शांत आहे याचा अर्थ विचार करत नव्हतो असं नाही. सगळ्या गोष्टींचं एक विवेचन चालू होतं, आकलन चालू होतं. बरेच लोक मला भेटले या सगळ्या गेल्या दोन महिन्यामध्ये, दीड महिन्यामध्ये. परवा दिवशी माझ्याकडे ते संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते, उत्तम दिग्दर्शक.
म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने, मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे, कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे. संभाजीराजे आमचे हे बलिदान आहे. आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर. मला आमच्या अमेय खोपकरने मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचं आहे. म्हटलं काय आहे विषय? नाही म्हटलं त्याच्यामध्ये संभाजी महाराज. हा लाईट जरा कमी होईल का रे? हा माझ्या डोक्या डोळ्यासमोरचा काय आहे का काही त्याच्यात? हां, काय बोटं बिटं घाला कुठेतरी बटनात. हां, अरे केला का? मला लागतो ना, मला कळ. बंद केलं तरी चालतो. हां हां. तर त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे काहीतरी दाखवलं वगैरे वगैरे. मग मी तो ट्रेलर पाहिला. मग दुसऱ्या दिवशी ते आले मला भेटायला. अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा, आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलंही असेल, काय माहिती, इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्या एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं? तर बोलले नाही सेलिब्रेशनचं. म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला स्टेकला लावताय? आपल्याकडे काय आहे, हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागला आहे, सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत, सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत. म्हटलं काय आहे, म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील, आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिजिम नाचता बिस्तार म्हटलं काढून टाका म्हटलं ते. म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं. नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो, म्हटलं रिचर्ड ॲटनबरोने ज्याला महात्मा गांधी पिक्चर केला, आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलनं येतात, पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका सीनमध्ये दिसलं की महात्मा गांधी दांडिया खेळतात, असं वाटलं असतं आपल्याला. खरं तर दिग्दर्शकाला टाकायचा पण असेल सीन, पण महात्मा गांधीच्या हातात एकच काठी असल्यामुळे दांडिया खेळता नाही आला. दोन घेऊन असे असे चालले असेल तर कदाचित आला असता सीन, माहीत नाही आपल्याला.
बरेच लोक मला भेटले. म्हणजे निकाल लागल्यावरती, निवडणुकीचा निकाल लागल्यावरती, ज्या दिवशी निकाल लागला, मी बोलतोय तुम्हाला समजत असेल मी काय म्हणतोय ते, आणि सगळ्यांना माहिती आहे. महाराष्ट्रात निकाल लागल्यावरती मी पहिल्यांदा महाराष्ट्रात असं बघितलं, सन्नाटा पसरला. ज्या प्रकारचा जल्लोष व्हायला पाहिजे होता, ज्या प्रकारची गोष्ट व्हायला पाहिजे होती, मिरवणुका काय सगळं सन्नाटा, कारण लोकांमध्येच लोकांमध्येच संभ्रम होता, हे काय आहे, हे कसं झालं, असा कसा निर्णय आला. माझ्याकडे एक व्यक्ती आली होती जी आर एस एसशी म्हणजे संघाशी संबंधित व्यक्ती होती. त्यांच्याही मनामध्ये मला दिसलं की त्यांनाही पटलेलं नाही. त्यांनी फार छान वाक्य बोलले ते माझ्यासमोर. मला म्हणाले, इतना सन्नाटा क्यों है भाई, कोई तो जीता होगा, कोणीतरी जिंकलं असेल की ज्याच्यातनं जल्लोष होईल. पण महाराष्ट्रामध्ये जो सन्नाटा पसरला ते कसलं द्योतक आहे. काही काही गोष्टींवरती तर विश्वासच बसू शकत नाही. आमच्या इथे राजू पाटील बसलेत, कुठे आहेत राजू, कुठे आहे? इथे. त्यांचा एक गाव आहे, गाव पाटलांचंच गाव, म्हणजे तिकडे त्यांना त्यांनाच मतदान होतं. साधारणपणे किती बाराशे लोकांचं गाव आहे ना, चौदाशे लोकांचं गाव आहे. या चौदाशे लोकांच्या गावामध्ये राजू पाटलांना किती मतं पडली असतील? अख्खं सगळं मतदान, दरवेळेला त्यांना मतदान होतं. पहिल्यांदा त्यांचे भाऊ उभे होते त्यावेळेला त्यांना मतदान झालं, ते उभे होते त्यावेळेला मतदान झालं, ज्यावेळेला ते खासदारकीला होते त्यावेळेला मतदान झालं, सगळीकडं. त्या गावातनं किती मतदान झालं असेल राजू पाटलांना, किती मतं पडली असतील? एक पण नाही. अख्ख्या गावातनं एक मत नाही पडत. जी चौदाशेच्या चौदाशे मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत. म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं साडेपाच हजाराचं मतदान आहे, साडेपाच हजाराचं त्याच्या भागातनं.
आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला साडेपाच हजार मतदान झालं होतं. आत्ता आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा? अडीच हजार. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास ब-, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला चिमटा काढ. बाळासाहेब थोरात काँग्रेसचे नेते, सात वेळा आमदार झाले, सात वेळा, ही आठवी टर्म होती त्यांची. सात वेळा जो माणूस आमदार केला, सत्तर ते ऐंशी हजार मताधिक्याने निवडून यायचे, ते बाळासाहेब थोरात या निवडणुकीमध्ये दहा हजार मतांनी पराभव होतो. उद्या अनेक लोक बोलतील राज ठाकरेंचा पराभव झाला म्हणून त्याच्यामुळे ते हे बोलतायत. मी काय बोलतोय, अख्खा महाराष्ट्र बोलतोय. जे निवडून आले त्यातले अनेक लोकांचे मला फोन जे आले, जे सत्तेमध्ये आले आहेत त्यांचे मला अनेकांचे फोन आले, त्यांना शॉक बसलाय. अहो चार पाच जागा येतील, म्हणजे कसं आहे, भारतीय जनता पक्षाला एकशे बत्तीस काय काय जागा मिळाल्या वगैरे वगैरे, चला ठीक आहे. मागच्या वेळेला पण त्यांना काहीतरी एकशे काय किती जागा होत्या, एकशे पाचच्या आधी नाही, एकशे पाच सतराला होत्या, एकशे बावीस काहीतरी, एकशे बावीस काहीतरी जागा होत्या दोन हजार चौदाला. ठीक आहे, आपण समजू शकतो, चला एक दोन एकशे बत्तीस. अजित पवार बेचाळीस, चार पाच जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार बेचाळीस, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना दहा जागा मिळतात. हे न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे, न समजण्याच्या पलीकडची. गेल्या चार महिन्यापूर्वी लोकसभा झाली, त्या लोकसभेला सर्वात जास्ती ज्यांचे कोणाचे खासदार निवडून आले असतील तर ते काँग्रेसचे निवडून आले. त्यांचे तेरा खासदार निवडून आले काँग्रेसचे, बरोबर बोलतोय? एका खासदाराच्या खाली किती आमदार येतात? साधारणपणे पाच ते सहा आमदार येतात, सहा आमदार येतात, बरोबर आहे? सर्वसाधारणपणे किती आमदार यायला पाहिजे होते काँग्रेसचे? सगळे सहाच्या सहा नाही पकडलं, पण एका एका एखाद्या मतदारसंघामध्ये सहाच्या ऐवजी समजा चार आले, तीन आलेत, काहीतरी त्यांचे पंधरा आमदार येतात. शरद पवार साहेबांचे आठ खासदार निवडून आलेत, आठ खासदार, त्यांचे दहा आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा एक खासदार निवडून आलाय तिथे बेचाळीस आमदार येतात. चार महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या. अर्थात ही पण गोष्ट निघून जाईल, कोणी कुठच्या गोष्टीचा अमरपट्टा घेऊन आलेला नसतो, अशा गोष्टी होत असतात. पण मला तुम्हाला फक्त एकच गोष्ट तुम्हाला आज महत्वाच्या गोष्टी काही सांगायच्या आहेत की ज्या गोष्टी तुम्हाला पक्षाने आजपर्यंत ज्या तुम्हाला सांगितल्या, ज्या आजपर्यंत पक्षाने ज्या गोष्टी केल्या, जी आंदोलनं केली, ज्या गोष्टींचे निर्णय लागले, या गोष्टी कुठेतरी तुम्ही पण सतत लोकांसमोर मांडत राहिले पाहिजेत. आतापर्यंत आपण काय काय केलं, कोणती कोणती आंदोलनं केली, कोणकोणत्या विषयामध्ये हात घातला, कोणकोणत्या विषया विषयांचे निर्णय लागले, हे तुम्ही स्वतः कन्व्हिन्स पाहिजेत. मला चार लोकांनी प्रश्न विचारल्यावरती भांबावून जाणं हे काय हे चांगलं लक्षण नव्हे.
पण मी आज तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत मुद्दामून, ज्या तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. <coughs> माझं भाषण संपल्यानंतर ज्यावेळेला ते येईल, कुठेतरी यूट्यूब युट्यूबला येईल, तेवढा पोर्शन तुम्ही कट करून ठेवला पाहिजे. सतत तुम्ही त्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत, बघितल्या पाहिजेत. आणि हा जाणीवपूर्वक केलेला प्रचार असतो, जाणीवपूर्वक केलेला प्रसार असतो. इथे जर तुम्ही खमके नसाल, तुम्ही जर खंबीर नसाल, तुम्ही उत्तर काय देणार आहात? आणि हे जाणून बुजून सगळे, कारण कसं आहे, हल्ली काही अनेक पत्रकार जे आहेत हे अनेक पक्षांच्या दावणीलाच बांधले गेलेले आहेत. अनेक चांगले पत्रकार देखील आहेतच, पण अनेक पत्रकार गेलेले आहेत. ते ह्या सगळ्या गोष्टी लिहित असतात, सांगत असतात, चॅनलमधनं पसरवत असतात, वर्तमानपत्रातनं देत असतात, सगळ्या गोष्टी चालू असतात, सोशल मीडियावरती देत असतात आणि मग तुम्हाला ते भडभडून टाकतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला? तीन विषय आहेत. तीन विषय मला मुद्दा म्हणून तुमच्यासमोर मांडायचे आहेत आज. एक म्हणजे राज ठाकरे भूमिका बदलतात. मी ज्यावेळेला माझ्या काही पदाधिकाऱ्यांची, इतर सगळ्या लोकांची ज्यावेळेला मी बोललो त्यांच्याशी, मी म्हटलं तुम्हाला तरी माहिती आहेत का म्हटलं भूमिका बदलणं म्हणजे कशाला म्हणतात? मी आज मुद्दामून तुमच्यासाठी काही गोष्टी इथे आणल्या आहेत. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा कशा प्रकारच्या भूमिका लोकांनी बदलल्या आणि आपण काय केलं. थोडा मागे जातो, नंतर मध्यात परत येतो. मी काय सांगतोय तुम्ही नीट ऐका. या देशाला ज्या वेळेला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिली निवडणूक या देशामधली ही एकोणीसशे बावन्न साली झाली. आणि ह्या बावन्न साली ज्या वेळेला ही निवडणूक झाली त्यावेळेला नुकताच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा म्हणून त्यांचा एक पॉलिटिकल विंग ही जन्माला आली, तिचं नाव जनसंघ.
हिंदू, हिंदुत्व वगैरे वगैरे अनेक गोष्टी ते मांडत आले आजपर्यंत, त्याचा काही विषयच येत नाही. पण सत्याहत्तर साली, पंच्याहत्तर साली इंदिरा गांधींनी या देशामध्ये आणीबाणी आणली आणि आणीबाणी आणल्यानंतर सत्याहत्तर साली ज्या वेळेला निवडणुका झाल्या, त्या सत्याहत्तर साली निवडणुका झाल्यानंतर देशभरामध्ये इंदिरा गांधींचा दारुण पराभव झाला. इंदिरा गांधी स्वतः हरल्या होत्या. मी जर चुकत नसेल तर मला असं वाटतं राजनारायण होते, राजनारायणांनी इंदिरा गांधींना हरवलं होतं. आणि मग जनता पक्ष नावाची, जनता पार्टी नावाची एक पार्टी उभी राहिली, त्याच्यामध्ये अनेक पक्ष होते. ज्या प-, ज्या अनेक पक्षांपैकी एक जनसंघ देखील होता. एकोणीसशे ऐंशी साली त्यांच्यातल्या सगळ्या भांडणांमुळे एकोणीसशे ऐंशी साली परत निवडणुका झाल्या आणि इंदिरा गांधी परत विजयी झाल्या. त्यावेळेला हा जो जनसंघ होता, या जनसंघाची भारतीय जनता पार्टी झाली. ते जे जनता पार्टीतनं जे बाहेर पडले होते ती भारतीय, ती नुसती जनता पार्टी होती. या जनसंघाने तेच नाव घेतलं आणि भारतीय जनता पार्टी म्हणून केलं. हा आत्ता भारतीय जनता पक्षाचा जो झेंडा दिसतोय तो झेंडा बदलला झेंडा, आणि जनता पार्टीचा जो झेंडा होता, जो आडवा होता भगवा आणि हिरवा, तो यांनी उभा केला. आणि हिंदू हिंदुत्व या विषयावरती आजपर्यंत जे जनसंघाने ज्या गोष्टी केल्या, ऐंशी साली ज्याला भारतीय जनता पक्ष म्हणून जेव्हा झाला, भारतीय जनता पार्टी म्हणून जेव्हा झाली, त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी त्याचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी संपूर्णपणे पक्षाची भूमिका बदलली आणि गांधीवादी समाजवाद यापुढे आम्ही पाळू ही भूमिका घेतली. गांधीवादी समाजवाद. चौऱ्याऐंशीला इंदिराजी गेल्या, इंदिराजी नंतर मग परत धक्के. आता ह्याच दरम्यान सत्याहत्तरला निवडणूक झाली, अठ्ठ्याहत्तरला परत एक निवडणूक झाली, त्याच्यामध्ये शरद पवारांचं पुलोद आलं. शरद पवार मुख्यमंत्री झाले. ते आहे ना ते वसंतदादा पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसून वगैरे ते सगळं प्रकरण. आणि ज्या वेळेला शरद पवारांनी ज्या वेळेला पुलोद स्थापन केली त्यावेळेला हाच जनसंघ, त्याला भारतीय जनता पार्टी झाली नव्हती, हा जनसंघ पुलोदमध्ये शरद पवारांबरोबर होता. मी काय सांगतोय तुमच्या लक्षात येईल मी आता. आणि आता हे जे सगळं चालू आहे ना, हा ह्याला भेटला, तो त्याला चोरून भेटला, तो त्याला हे भेटला, हे तर उघडपणे सुरू होतं.
त्याच अठ्ठ्याहत्तरला, म्हणजे मुळात सत्याहत्तर पंच्याहत्तर पासून शिवसेनेने काँग्रेसच्या आणीबाणीला पाठिंबा दिला होता. ऐंशीची निवडणूक ही शिवसेनेने एकही जागा लढवली नव्हती, परंतु काँग्रेस आणि शिवसेना यांची युती होती. शरद पवार त्याच्यात ऐंशी साली त्यांचं सरकार बरखास्त केलं इंदिरा गांधींनी, सहा वर्ष काही नव्हते. चौऱ्याऐंशीची एक निवडणूक झाली. मग शहाऐंशी साली शरद पवार परत काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला संभाजीनगरला राजीव गांधींच्या समोर. मग ते काँग्रेसमध्ये आले, जनता पक्ष बाहेरच राहिला. मग मराठीच्या प्रश्नावरती मुंबई महानगरपालिका शिवसेनेच्या हातामध्ये आली. शहाऐंशीची निवडणूक झाली. शहाऐंशी पर्यंत अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष होते. शहाऐंशीला पहिल्यांदा पार्ल्याची निवडणूक झाली आणि या देशातली पहिली निवडणूक जी हिंदुत्वावरती जिंकली गेली, ज्याच्यातनं अटल बिहारी वाजपेयींना बाजूला केलं आणि परत भारतीय जनता पार्टीने हिंदुत्वाचा नारा सुरू केला. त्यांच्या लक्षात आलं हिंदू हिंदू म्हणून मतदान करायला लागला. सत्याऐंशी साली संभाजीनगरची महानगरपालिका झाली. त्या महानगरपालिकेला ज्यावेळेला शिवसेनेला यश मिळालं त्याच्यानंतर परत भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर यायला सुरुवात झाली. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला चर्चा. चौऱ्याऐंशीला एकोणीसशे चौऱ्याऐंशीला शिवसेना भारतीय जनता पक्ष युती झाली होती आणि शिवसेनेचे दोन खासदारकीचे उमेदवार हे कमळावरती उभे होते, मनोहर जोशी आणि वामनराव महाडिक. नव्वदला परत युती झाली. अठ्ठ्याऐंशीला परत शरद पवार मुख्यमंत्री झाले. मग पंच्याण्णवला परत भारतीय जनता पक्ष शिवसेना युती झाली, <clears throat> म्हणजे युतीतलं सरकार आलं. नव्याण्णवला परत तीच काँग्रेस सोडून शरद पवार बाहेर पडले आणि नव्याण्णवचे रिझल्ट लागल्यावरती दोन महिन्या एक एक दीड महिन्यामध्ये शरद पवार त्यांची काय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस परत युती झाली. ज्या काँग्रेसला शिव्या घालून ते बाहेर पडले होते त्यांच्याच बरोबर महिन्या दीड महिन्यात युती झाली. हे मी तुम्हाला का सांगतोय, त्या सगळ्यांनी आपापसात प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सगळ्यांनी आपाप त्यांना हे पत्रकार विचारायला जाणार नाहीत का भूमिका बदललीत, पण तुमच्या कानात बरोबर ते घालत बसणार, भूमिका बदलली, भूमिका बदलली.
आणि हल्लीचे जे पत्रकार आहेत त्यांनी काँग्रेस पक्ष सोडायच्या आधी संसदेत आदर्श घोटाळ्यातील त्यांच्या सहभागावरून भाजपच्या खासदारांनी आरोप केले. पुढे आठ दिवसात ते भाजपमध्ये आले आणि लगेचच त्यांना राज्यसभेवरती खासदार म्हणून पाठवलं. भूमिका नाही बदलली हा. फारुख अब्दुल्ला यांनी काश्मीरमधल्या तीनशे सत्तर कलमाला विरोध करणाऱ्या भाजपसोबत, भाजपचा तीनशे सत्तर कलमाला विरोध होता सुरुवातीपासून, आपलं त्यांचा विरोध होता की ते असू नये म्हणून, आणि फारुख अब्दुल्लांचा विरोध करणाऱ्या भाजपसोबत एकोणीसशे नव्याण्णवला त्यांच्या एनडीएचे घटक बनले फारुख अब्दुल्ला आणि ओमर अब्दुल्ला परराष्ट्र राज्यमंत्री बनले. याच ओमर अब्दुल्लांच्या नंतर नॅशनल कॉन्फरन्सने दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसबरोबर युती केली. भूमिका नाही बदलली. भाजपमध्ये आले, भाजपने भूमिका बदलली. हे तुम्हाला कोण सांगणार नाहीत, म्हणून मी तुम्हाला, राजकारणामध्ये आहात तुम्ही, तुम्हाला हे सगळे संदर्भ तुम्हाला लक्षात असले पाहिजेत.